नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे सोया चिली. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत झटपट अशी चायनीज रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी येथे सोया चंक्स घेतलेले आहेत. हे सोया चंक्स छोट्या साईजचे आहेत. जर तुमच्याकडे मोठे असतील तर ते तुम्ही वापरा. त्याच्या अगदी छान असे सोया चंक्स भिजून तयार होतात आणि चिलीसुद्धा छान होते. मी येथे रात्री 2 वाटी सोया चंक्स भिजत घातले होते आणि ते आता सकाळी भिजल्यानंतर त्याचं पाणी गाळून काढलेलं आहे आणि एका चाळणीवर ठेवलं होतं. आता या सोया चंक्समधलं आपल्याला संपूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यात पाणी ठेवायचं नाही. आता तुम्ही इथं बघू शकता मी सगळं पाणी असं पिळून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व सोया चंक्स मी दाबून त्याचं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. यामध्ये घालूया 2 मोठे चमचे मैदा व 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला समप्रमाणात इथे घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे सोया चंक्स चिवट होणार नाहीत. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा कलर मिरची पावडर घातलेली आहे व 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये 1 चमचा मी सोया सॉस घालणार आहे. सोया सॉस हा थोडा खारट असतो, त्यामुळे आपण याच्यात मीठ घालताना थोडं प्रमाणामध्येच घालावं. आता हे सर्व मसाले आपल्याला अगदी हलक्या हाताने आपल्या ह्या सोया चंक्सला लावून घ्यायचं आहे आणि असंच आपल्याला एक 10 ते 15 मिनटं ह्याला मुरत ठेवायचं आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मीडियम गॅस करून आपल्याला हे सोया चंक्स चांगले तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण जेव्हा हे तळायला घेतो तेव्हा त्याच्यातून पाण्याचा असा जास्त आवाज येतो, चटचट असा आवाज येतो. जोपर्यंत त्याचा आवाज थोडा कमी होत नाही तोपर्यंत आपले हे सोया चंक्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये पाण्याचा अंश जेवढा जास्त राहील तेवढा त्याचा आवाज जास्त येतो. जसजसं ते तळत जाईल त्याचा आवाजसुद्धा कमी होतो. यावेळेला आपल्याला सर्व सोया चंक्स तळून बाजूला घ्यायचे आहेत. आता इथे मी 1 मोठा चमचा लसूण व 1 मोठा चमचा आलं अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर पातीचा कांदा, सफेदवाला कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी 1 चमचा विनेगर घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे, 2 चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि 1 चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे. रेड चिली सॉस तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी येथे पातीचा कांदा, जी पात असते ती बारीक चिरून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर येथे मी सिमला मिरची घेतलेली आहे. सिमला मिरचीचे असे अर्धा अर्धा इंचाचे चौकोनी असे काप करून घ्यायचे आहेत व इथे कांदा पण मी घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचाचा चौकोनी असे कट करून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे. आता आपण फोडणीची तयारी करून झाली, आपण आता फोडणी देऊन घेऊया. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल अगदी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण चायनीज रेसिपी करतो तेव्हा ती मात्र हाय फ्लेमवर आपल्याला करायची असते. यामध्ये आलं व लसूण आपण भाजून घ्यायचं आहे. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी 1-2 मिनिटांमध्येच आपला हे छान परतून होतं. यामध्ये आता आपल्याला पातीचा कांदा घालायचा आहे व थोडीशी कांद्याची पातसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे व हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा घालायचा आहे, सिमला मिरची घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा विनेगर, 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे टमॅटो सॉस व 1 चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व करत असताना गॅस कुठेच स्लो करू नका, नाहीतर भाज्या मऊ होतील आणि जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा त्याचा क्रंच आपल्याला लागणार नाही. आणि हे सर्व 1-2 मिनटं भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर व 2 चमचे पाणी ॲड करून त्याची स्लरी तयार करायची आहे आणि ती याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना याच्यामध्ये गाठी होतील यासाठी आपल्याला हे पटकन असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहे जे आपण तळून घेतलेले सोया चंक्स आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या सोया चंक्सला हे सर्व मिश्रणाचं कोटिंग लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान हळूवारपणे हलवत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी याच्यावर आपण घालणार आहे पातीचा कांदा आणि सर्व छान मिक्स करून घेणार आहे. चंक्ससुद्धा चांगले गरम झाले पाहिजेत तरच आपल्याला खायला याची मजा येते. यासाठी आपल्याला हे सतत हलवून आपल्याला चांगलं हे परतत राहायचं आहे. चांगली वाफ येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहे आणि आपली चायनीज रेसिपी तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.